नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आपणासमोर सादर करीत आहेत सौ.सुमन शिवाजी सांडगे मावशी.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नानाया परी, नाऊ घालती दाशी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुटवडा वाटा, जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी केला श्रृंगार, आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजीला शोभे सरदार, जुबाळा जुजू रे जू. असे शिवाजीला शोभे सरदार, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जयप्राप्ती राजाला दिली, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सातावी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा, जुबाळा जुजू रे जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्याने गुंपिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी बोलाय गेलाय शीन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जुबाळा जुजू रे जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून बाळाला सेना झाली दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जुबाळा जुजू रे जू. बाराव्या दिवशी बोलवा माळी बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जू. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, त्याला हा गाणे गाऊन हलवा सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. चौदाव्या दिवशी लावून ध्वजा, शहाजी राजाने जमविला फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जुबाळा जुजू रे जू. पंधराव्या दिवशी नौबत वाचे, अंबारीत क करून साजे, संगा सेनापती लष्करी फौजे, जुबाळा जुजू रे जू.
सोळाव्या दिवशी सोहळा केला, रामदास स्वामी विद्या बोलला. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जुबाळा जुजू रे जू. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जुबाळा जुजू रे जू.